इयत्ता नववी विषय मराठी द्वितीय घटक चाचणी उत्तरासह सराव पेपर अवश्य पहा. गुण 20, वेळ 1 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिलेला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी विषय मराठी गुण 20, वेळ 1 तास. विभाग 1 गद्य पठित उतारा. प्रश्न क्रमांक 1 अ उताराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. कृती 1 आकलन कृती 1 आकृतीबंध पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपल्याला उतारा दिलेला आहे, तो उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. अ मुळगावकर यांचे ध्येय आदर्शवाद. ब मुळगावकर यांनी लंडनमध्ये घेतलेल्या पदवीचा विषय स्थापत्य. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या प्रश्नांची उत्तरं ही आपल्याला उतारा वाचूनच लिहायची आहेत. पुढे दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतर या कृती पूर्ण करा. आदर्शवादी मुळगावकर या पाठातून हा उतारा घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतर दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती क्रमांक 2 कोण ते लिहा. अ टाटा कंपनीत येण्याचे मुळगावकरांना आमंत्रण देणारे. उत्तर आहे श्री JRD Tata. ब ध्येयाच्या बाबतीत अजिबात तडजोड न करणारे. उत्तर आहे श्री सुमंत मुळगावकर. कृती क्रमांक 3 स्वमत. तुम्हाला जाणवलेले मुळगावकरांचे मोठेपण समजावून सांगा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. विभाग 2 पद्य. प्रश्न क्रमांक 2 अ कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढे निरोप ही कविता दिलेली आहे, ती काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या चौकटी पूर्ण करा. चौकट क्रमांक 1 शस्त्रांना शक्ती देणारी भवानी. 2 आई स्वतःला याची कन्या समजते महाराष्ट्राची. 3 आईने धार लावून ठेवलेली. उत्तर आहे तलवार. प्रश्न क्रमांक 4 बाळाने रणांगणात यांचे स्वरूप आठवावे. उत्तर आहे छत्रपती शिवरायांचे. कृती क्रमांक 3 स्वमत. तुम्हाला जाणवलेले मुळगावकरांचे मोठेपण समजावून सांगा. उत्तर आदर्शवाद हे मुळगावकरांचे ध्येय होते. ते त्याबाबत कधीही तडजोड करत नसत. आदर्श, सचोटी, सजनपणा, कार्यक्षमता ही त्यांची वैशिष्ट्ये होती. शास्त्र विषयाची पदवी त्यांनी लंडन येथे घेतली, तसेच स्थापत्य विषयाची पदवी घेतली. कठीण परिस्थितीत त्यांनी 6 महिने विनावेतन काम केले. श्री JRD Tata यांनी टाटा कंपनीत येण्याची सूचना केली. मुळगावकर यांनी त्यांची ती सूचना मान्य केली. या सर्वांतून त्यांचे मोठेपण दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली कविता ही निरोप ही कविता आहे.
त्या कवितेचे काळजीपूर्वक वाचन करा आणि त्यानंतर दिलेल्या कृती पूर्ण करा. यापूर्वीच आपण कृती क्रमांक 1 सोडवलेली आहे. कृती क्रमांक 2 आणि कृती क्रमांक 3 आपण पुढे पाहूया. कृती क्रमांक आ, दिलेल्या ओळींचा सरळ अर्थ लिहा. बाळ चाललास रणा, घरा बांधिते तोरण, पंचप्राणांच्या ज्योतीने तुझ करीती औक्षण. सरळ अर्थ, बाळा तू रणांगणावर चालला आहेस, हा शुभ शकून आहे. मी आनंदाने घराला तोरण लावते आहे. माझ्या पंचप्राणांच्या ज्योतीने तुझे औक्षण करत आहे, तुझे शुभ चिंतते आहे. अशा प्रकारे आपल्याला सरळ अर्थ देता येईल. कृती क्रमांक 2, स्वमत. भारतभू ही वीरांची भूमी आहे, याबाबत तुमचे मत लिहा. तसेच विभाग क्रमांक 3, स्थूल वाचन. प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणत्याही एक कृती सोडवा. 1, बिग 5चे थोडक्यात वर्णन करा आणि 2, केनियातील पर्यटन क्षेत्राबाबत तेथील सरकारची भूमिका लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. कृती क्रमांक 2, स्वमत. भारतभू ही वीरांची भूमी आहे, याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, भारतभूमीचा इतिहास हा पराक्रमांचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांसारख्या वीरांचा जन्म या भूमीत झाला. दुष्टांना सजा देण्यासाठी प्राचीन काळापासून या भूमीत प्रबळ युद्ध निर्माण झाली आहेत. या भारतवर्षावर अनेक परकीय आक्रमणे झाली, पण ती धैर्यानं व शौर्याने परतून लावण्याचे धाडस मातृभूमीतील वीरांनी दाखवले. बलाढ्य इंग्रजी जुलमी सत्तेविरुद्ध देशभक्त व क्रांतिकारकांनी दिलेला लढा अद्वितीय असाच आहे. अगदी कालच्या कारगिल युद्धापर्यंत हेच ठासून म्हणावे लागते की भारतभू ही वीरांची भूमी आहे. विभाग 3, स्थूल वाचन. प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा. 1, बिग 5चे थोडक्यात वर्णन करा. उत्तर, सिंह, लेपर्ड, चित्ता, गेंडा, हत्ती व जंगली म्हैस या पाचही प्राण्यांची जमिनीवर शिकार करणे अत्यंत अवघड आहे. तसेच ते आकाराने मोठे असल्यामुळे त्यांना बिग 5 असे म्हणतात. सिंहाचे सुमारे 30 जणांचे कुटुंब असते. दिवसाचे 20 तास सिंह आळसावून पडलेला असतो. तो क्वचित शिकार करतो. सिंहाला जंगलात एकही शत्रू नाही. सिंहाचा एकमेव शत्रू म्हणजे माणूस होय. लेपर्डची शेपटी लांब व टोकापासून मध्यापर्यंत त्याच्यावर ठिपके असतात. लेपर्ड सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्री शिकार करतो. तो सावजाला ओढत झाडावर नेतो. त्याचे आयुष्य 20 वर्षे असते. चित्ता हा सर्वात अतिचपळ प्राणी ताशी 100 किलोमीटर वेगाने पळतो. त्याची शिकार करण्याची पद्धत वेगळी आहे. तो सावजाजवळ दबकत जातो, एकदम हल्ला करतो व गुदमरून मारतो. शिकार खायची नसेल तर ती पालापाचोळ्याने झाकून ठेवतो. प्रश्न क्रमांक 2, केनियातील पर्यटन क्षेत्राबाबत तेथील सरकारची भूमिका. उत्तर, पर्यटन क्षेत्र विकसित करण्याबाबत केनिया सरकार अतिशय दक्ष आहे. पर्यटकांनी जंगलात फिरताना कोणती दक्षता घ्यावी याबाबत सरकारने काही नियम केले आहेत. मोटारीतून फिरताना पर्यटकांनी शक्यतो मुख्य रस्ता सोडून आत जाऊ नये. एखादा दुर्मिळ प्राणी दिसला तरच तात्पुरते झुडपात जावे, पण लवकर मुख्य रस्त्यावर यावे. जनावरांशी बोलू नये, टाळ्या वाजवू नयेत व त्यांना खाद्य देऊ नये. सिंह, गेंडा, लेपर्ड, चित्ता यांच्या सभोवताली 5पेक्षा जास्त मोटारींनी थांबू नये. जनावरांचा पाठलाग करू नये, त्यांना त्रास देऊ नये. नियमांचं पालन न करणाऱ्या पर्यटकांना दंड करून लगेच पार्क बाहेर काढण्याचे अधिकार केनिया सरकारने तेथील रेंजर्सना दिले आहेत. विभाग 4, व्याकरण. प्रश्न क्रमांक 4 अ, व्याकरण घटकावर आधारित कृती. 1, शब्दसंपत्ती. समानार्थी शब्द. अ अंबर समानार्थी शब्द आहे आकाश, नभ. ब मनीषा समानार्थी शब्द आहे इच्छा किंवा आशा. प्रश्न क्रमांक 2, वचन ओळखा. 1, विमाने अनेक वचन. 2, घड्याळ एक वचन. प्रश्न क्रमांक 3, वाक्प्रचार. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, कोणतेही एक. विद्यार्थी मित्रांनो, वाक्प्रचाराचा अर्थ लिहिणे व वाक्यात उपयोग करणे अपेक्षित आहे. 1, काटकसर करणे, बचत करणे. ग्रामीण भागातील बहुतेक लोक काटकसर करून जीवन जगतात. प्रश्न क्रमांक 2, नाळ तुटणे, संबंध न राहणे. सुरेश नोकरीसाठी परदेशात गेला, त्यामुळे त्याची आईवडिलांबरोबरची नाळ तुटली. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनेलवर द्वितीय घटक चाचणीचे सर्व पेपर उत्तरासह दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.